मित्रांनो, पुण्याच्या नवले ब्रिजवरती वारंवार होणारे भीषण अपघात आता ही एक चिंतेची बाब बनली आहे, ज्यामुळे या जागेला पुण्याचा डेथ स्पॉट सुद्धा म्हणून ओळखलं जात आहे. खरं तर नवले ब्रिज आता लोकांसाठी जणू काय मृत्यूचा सापळाच बनत चाललाय आणि म्हणूनच तर काय या पुलावरती दर दोन तीन महिन्यातून काही विचित्र अपघाताची बातमी आपल्या कानावरती पडते आणि आपलं मन सुन्न होतं. यामध्येच काय तर नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये झालेला अपघात, ज्याने एका ट्रकने अठ्ठेचाळीस गाड्यांना धडक दिली होती आणि त्यानंतर कालच म्हणजे तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस झालेल्या अपघातात, ज्यात ब्रेक फेल झालेल्या कंटेनरने एकदम वीस गाड्यांना धडक दिली आणि त्यात आठ जणांचा मृत्यू झाला. आणि यातूनच किंवा यासारख्या अनेक घटनांनी या पुलांना अपघाताची किती तीव्रता आहे हे प्रत्यक्षात उजेडात आणलंय. दोन हजार एकवीसच्या आकडेवारीनुसार pune शहरातील या अपघातामध्ये नवले ब्रिज पहिल्या क्रमांकावर होता. पण नवले ब्रिज मृत्यूचा सापळा का बनत चाललाय याच्या पाठीमागं सुद्धा काही कारण आहे, पण ती कारण काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि तुम्ही बघताय गाव टू ग्लोबल. खरं म्हणजे नवले ब्रिजवरती वारंवार अपघात होण्याची काही मुख्य कारणे आहेत आणि त्याच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे अशा घटना वाढलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. त्याच्यामधलं पहिलं कारण म्हणजे तीव्र उतार. तीव्र उतार म्हणजे काय? खरं तर या ब्रिजवरती उताराची समस्या पहिल्यापासूनच आहे. विशेषतः साताऱ्यांकडून पुण्याच्या दिशेने किंवा मुंबईच्या दिशेने किंवा नरे भागाकडे येताना तीव्र उतार आहे. कात्रज बोगद्यातून जेव्हा गाड्या बाहेर पडतात तेव्हा त्या अगोदरच वेगात असतात आणि एकदा का गाड्या त्या बोगद्यातून बाहेर पडल्यानंतर उतारावर लागल्यानंतर अजूनच वेगवान होतात आणि मग मोक्याच्या क्षणी ब्रेक न लागणे, मागून धडक बसणे, गाड्या पलटी होणे असे प्रकार या ब्रिजवरती सारखेच घडत असतात. दुसरं कारण म्हणजे टेक्निकल गोष्टी. खरं तर या उताराचा ग्रेडियंट म्हणजेच उतार हा जवळपास चार पॉईंट तीन इतका आहे, पण खरं तर तज्ज्ञांच्या मते कोणत्याही उताराचा किंवा कोणत्याही रस्त्याचा ग्रेडियंट हा जवळपास तीन पर्सेंटच्या कमी त्याहून कमी असावा असं सांगण्यात येतं, जेणेकरून गाड्यांना तीव्र उताराला सामोरं जावं लागणे. पण याच्या बाबतीत थोडंसं उलटच आहे. पण साधारणपणे याच्यानंतर ब्रेक फेल होण्याची शक्यता सुद्धा इथे नाकारता येत नाही. खरं तर अनेक ड्रायव्हर मोठ्या गाड्या या ब्रिजच्या उतारावरती न्यूट्रलवरती टाकतात आणि मग काय, गाड्यांचा स्पीड जेव्हा कंट्रोल करायची वेळ येते तेव्हा वारंवार ब्रेक दाबल्यानंतर ब्रेक गरम होतात आणि जेव्हा खरंच ब्रेक दाबायची गरज येते तेव्हा ब्रेक फेल होण्याची अजून दाट शक्यता वाढते. याच्यानंतर रस्त्यावर असणारी गर्दी आणि अडथळे. या ब्रिजचा उतार जिथे संपतो तिथे सर्व्हिस रोडला रस्ता वळतो आणि ज्यामुळे नरे, वडगाव आणि आजूबाजूच्या भागात जाणाऱ्या गाड्यांची गर्दी होते आणि मग वेगात येणाऱ्या किंवा मोठ्या वाहनांना अचानक गर्दीमुळे थांबणं किंवा कंट्रोल करणं कठीण होऊन जातं. उतारावरून वेगात आलेल्या वाहनांना अचानक ब्रेक लावणं थोडा वेळच लागतो आणि तेव्हा आजूबाजूला गाडी सरकण्यासाठी जागा पण तेवढी उपलब्ध नसते, त्यामुळे अपघाताची तीव्रता वाढते. शिवाय हा रस्ता मुंबई बंगळूर महामार्ग आहे.
याच्यावरती नरे, वडगाव, जांभळवाडी यासारख्या शहरांतर्गत भागांना जोडतो. त्यामुळे ट्रक, कंटेनर, प्रवासी गाड्यांसोबत सिटीमधील रिक्षा, दुचाकींचा इथे मोठ्या प्रमाणात वावर असतो, आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर हायवेवरती मोठा वेग असलेल्या वाहनांना सिटीकडे जाणाऱ्या कमी वेगात असलेल्या वाहनांचा अडथळा होतो आणि याशिवाय खाजगी ट्रॅव्हल्स गाड्यांसाठी हा पिकअप आणि ड्रॉप स्पॉट बनल्याने सुद्धा या रोडवरती किंवा या रस्त्यावरती भरपूर प्रमाणात गर्दी आपल्याला पाहायला मिळते. खरं तर अपघात झाल्यानंतर उपाययोजनांची अंमलबजावणी न होणं म्हणजे तात्पुरत्या उपाययोजना. प्रत्येक मोठा अपघात झाल्यानंतर इथे फक्त पाहणी केली जाते, बैठका होतात, कायमस्वरूपी उपाययोजना मात्र काही होताना दिसत नाही. यानंतर रिबल स्ट्रीपचा धोका. खरं तर ब्रिजच्या उताराच्या आधी रिबल स्ट्रीप टाकल्या जातात, ज्यामुळे वेग थोडा कमी होतो. मात्र यावर आदळून अपघात होण्याचे प्रमाण आता वाढलं आहे आणि याशिवाय या उतारावरती गाड्या सुद्धा थांबत नाहीत. दंडाची फक्त कारवाई. अलीकडे वाहतूक विभागाने कात्रज बोगद्याजवळ किंवा नवले ब्रिजच्या जवळ साठ किमी प्रति तास वेग मर्यादा निश्चित केली आहे. पण केवळ मात्र डिजिटल स्पीड मीटरमध्ये वेग दिसून दिसत असूनही केवळ एप्रिल ते जून दोन हजार पंचवीस या तीन महिन्यात जवळपास अकरा हजारहून अधिक वाहनांना अतिवेगाचा दंड या रोडवरती ठोठावण्यात आलाय. दंडाच्या पलीकडे वेगवान नियंत्रण किंवा वेग नियंत्रित न झाल्याने अपघात अजूनही थांबलेले नाहीत. गेल्या पाच वर्षात दोन हजार तेवीस पर्यंत नवले ब्रिजवरती एकशे आठ अपघात झाले, त्यात जवळपास एकतीस जणांनी आपला जीव गमावला आहे. दोन हजार एकवीस या एका वर्षात तब्बल सतरा जणांनी अपघातात जीव गमावला. दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या दरम्यान इथे तब्बल बावीस अपघात झाले, ज्या एका अपघातात अठ्ठेचाळीस गाड्यांचं मोठं नुकसान झालं होतं. या कारणांमुळे नवले ब्रिजवरती अपघात होत आहेत, ज्यात केवळ जीवितहानी नाही तर बचाव कार्यासाठी लागणाऱ्या वेळेचाही अभाव इथे दिसून येतो. तुम्हाला काय वाटतं, या ब्रिजवरती कशामुळे अपघात होत असतील? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.